इकडनं तुमचा फोन लागतो राहील मला आता. फोन बंदच केला.
साहेब, महाविकास आघाडीनं अनेकदा शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेत, परंतु ते सुटत नाहीयेत. आज अखेर आपले खासदार अमोल कोल्हे रस्त्यावरती उतरलेत आणि शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू आहे. काय नेमकं आपण हे नियोजन केलेलं आहे आणि कशा पद्धतीनं आपण सरकारला घेरण्याचा प्रयत्न करताय आणि हे केल्यानंतर तरी प्रश्न सुटतील असं अपेक्षित आहे का?
खासदार अमोल कोल्हेंनी देशाच्या संसदेत देखील शेतकऱ्यांचे प्रश्न यापूर्वी मांडले. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शेतीमालाचे पडलेले दर, अवकाळी पाऊस, गारपीट आणि त्यापूर्वीचा दुष्काळ या सर्वांच्या अनुभवानंतर सरकार काहीच शेतकऱ्याला मदत करत नाही, सरकार शेतकरी संकटात असताना म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे काढले, अनेक ठिकाणी ट्रॅक्टर मोर्चे निघाले आणि त्यामध्ये सरकारने घोषणा केल्या पण त्यासाठी शेतकऱ्यांपर्यंत एक दमडाही पोहोचत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आज राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून तातडीनं या सर्व गोष्टींवर उपाययोजना होणं अपेक्षित होतं. अमोल कोल्हे खासदार यांनी स्वतः पुढाकार आता घेतलेला आहे आणि हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे, आक्रोश यात्रा काढलेली आहे. त्याचं कारणच हे आहे की कांद्याचे पडलेले दर, अनेक शेतीमाल, कांद्यापासून सर्व शेतीमालाला निर्यात करताना येणारे अडथळे, ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतले असले तर समजू शकतो. राज्य सरकारच अडथळे, केंद्र सरकारच अडथळे निर्यात बंदी करून करत असेल तर त्याविरोधी आंदोलन करणं आणि लोकांच्या मध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या वतीनं या भावना व्यक्त करणं, सरकारला जाग आणणं हे काम डॉक्टर अमोल कोल्हे अतिशय व्यवस्थित करतात.
खरं तर त्यांनीही घोषणा केली आणि त्याच वेळेला अजितदादांनी त्यांना टार्गेट केलं. काय नेमकं दिसतं तुम्हाला की घोषणा केल्यानंतरच त्यांना एक आव्हान देणं की शिरूर लोकसभेत तुम्ही आता निवडून येऊन दाखवा?
हे चालू असतं, शेवटी त्यांनाही काही बोलावं लागतं, त्यामुळं त्यांनी त्यांच्या भाषणात काही वक्तव्य केलं असेल, पण खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे त्यांच्या उद्दिष्टाशी प्रामाणिक आहेत आणि ठामपणाने ते काम करतायत. कुणी काही केलं तरी मला वाटत नाही की अमोल कोल्हे हे त्यांच्या उद्दिष्टापासून आणि शेतकऱ्यांच्या प्रश्न मांडण्यापासून विचलित होतील.
परंतु त्यांचा मोर्चा बारामती विधानसभेमधून जातोय, त्यामुळे ही अशा प्रकारचा त्यांचा संताप झाला असेल.
काय आता तो त्यांना विचार ना, मी कसं प्रेडिक्ट करायचं त्यांचा संताप कशावर आहे हे मी कसं.
त्यांनी प्रश्न सोडवले नाहीत म्हणजे असं त्यातून दिसतंय.
हे सरकारने प्रश्न सोडवले नाहीत, त्यांनी हे व्यक्तिगत घेण्याचं कारण नाही. हे सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात आमचे खासदार हे आंदोलन करतायत, त्यामुळं त्यांनी सक्षमपणाने लोकांना संघटित करून आवाज उठवला तर केंद्र आणि राज्य सरकारने उलट त्यांची आस्थेनं चौकशी केली पाहिजे आणि या प्रश्नातनं मार्ग कसा निघेल हे पाहिलं पाहिजे. पण अलीकडं कुणी मोर्चा काढला, आंदोलन काढलं तर त्याचा राग लोकांना येत असेल तर पूर्वी असं असायचं, मोर्चा काढला की त्याला बोलवून त्याला शांत करायचा प्रयत्न कराय केला जायचा.
अजितदादांविरोधात भाजप आणि शिंदे गट आक्रमक झालेला आहे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर निधी वाटपात भाजपला आणि शिंदे गटाला डावलले गेले. जिल्हाधिकारी राजेश देशमुखांनी सुद्धा भेट गेलेले, वेळेला आम्ही कोर्टात जाऊ सुद्धा म्हटलेलं आहे त्यांनी.
कोणी?
भाजप आणि शिवसेनेने निधी वाटपाबाबत वाद झाला.
भाजप आणि शिंदे गटाने पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर आठशे कोटीच्या निधीवर नाही.
आता अजितदादा पालकमंत्री आहेत, त्यांनी काय ते उगाचच पालक पालकमंत्रीपद घेतलं असेल का? ते त्यांच्या लोकांना, त्यांच्या माणसांना निधी द्यायचा प्रयत्न करतील. त्याची प्रतिक्रिया आता काय करणार शिवसेना आणि भाजपची लोक काय करू शकतात ह्याच्यात?
महाविकास आघाडीत
नाही, पण महाविकास
ते ते
असताना
आघाडीमध्ये असताना
त्यांच्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे, पण ते काही करू शकतील असं मला वाटत नाही.
हे मग महाविकास आघाडीमध्ये असतानाही असंच काही घडलं होतं?
असा आरोप होत होते.
कारण त्यावेळेला पण आरोप केला होता, तुम्ही पण दादांसोबत सत्तेत त्यावेळेला होता.
नाही, आरोप वेगळे झाले तरी आरोप करणारे आणि ज्यांच्यावर आरोप झाले ते एकत्रित बसायला लागले ना, त्यामुळं आरोप करणाऱ्यांनाही अधिकार नाहीत आणि बोलण्याचा काही प्रश्नच नाही.
हम्म हम्म.
जे पी सर, लोकसभाच्या संदर्भात काही फॉर्म्युला डिसाईड झालाय का? कारण की वारंवार चर्चा येते की वीस जागा ठाकरे गटाला, त्याच्यानंतर काही जागा शरद पवार गटाला जातात.
आमची अजून तिन्ही पक्षाची चर्चा झालेली नाही आणि चर्चा होऊन एकदमच निर्णय होईल लवकरच आणि जास्त वेळ लागेल असं मला वाटत नाही. एक दोन आठवड्यात हे निर्णय होतील.
सी वोटरचा सर्वे समोर आलाय आणि सी वोटरच्या सर्वेमध्ये असं क्लिअर कट दिसतंय की महाविकास आघाडीला यंदा विधानसभेच्या ज्या जागा आहेत, लोकसभेच्या ज्या जागा आहेत त्या युतीपेक्षा अधिक दिसतात. पण त्याच्यावरच भाजपचे आणि शिंदे गटाचे काही नेते म्हणतात की सर्वेला काही आधार नसतो, सर्वेचं सॅम्पल काय हे बघून आम्ही ठरवू.
सर्वे विरोधात आला की सर्वेला आधार नसतो, सर्वे आपल्या बाजूने आला की सर्वे चांगला वाटतो. ह्या दोन प्रवृत्ती आहेतच. त्यामुळं सर्वे हा सर्वेच असतो. लोकांचं जनमत त्या दिवशी काय आहे याबद्दलचं ते ओपिनियन असतं आणि सी वोटर जरा रिलायबल संस्था आहे, त्यामुळं जनमत.